अयोध्येतील राम मंदिरात आकर्षक सजावट, विविध रंगी फुलांनी सजलं मंदिर. सुरतमध्ये 11,000 चौरस फुटांवरती रामाची भव्य रांगोळी, 1400 किलो रंगांचा वापर. अयोध्येतील राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी महाराष्ट्रातून एकमेव कीर्तनकार महिलेला मान. खेड तालुक्यातील कीर्तनकार सुप्रियाताई साठे ठाकूर यांना मान. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन, तर लखनौमध्ये आकर्षक सजावट. राम मंदिर उद्घाटनाच्या निमित्तानं वैष्णोदेवी मंदिराला नेत्रदीपक रोषणाई, संपूर्ण मंदिर सुवर्ण रोषणाईत न्हावून गेलं. सुरतमधील कलाकारांना साकारलं हिऱ्याचं राम मंदिर. 9,999 हिरे वापरून साकारली अयोध्येतील राम मंदिराची कलाकृती. मागाठाण्यात गजर श्रीरामाचा कार्यक्रमाचं आयोजन. आज होणाऱ्या कार्यक्रमात 10,000च्या वर नागरिक सहभागी होण्याचा अंदाज. चंद्रपुरात पणत्यांनी रामनाम अक्षर साकारण्याचा विश्वविक्रम, पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा पुढाकार. रत्नागिरीत श्रीरामाचा जयघोष, प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं शहरात विद्युत रोषणाई. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा परदेशातही उत्साह. युकेमधील स्लोह हिंदू मंदिरात सोहळ्याची जय्यत तयारी.